खिशात सुसाईड नोट, डोक्यावर कामाचा ताण आणि बँकेत लटकलेला मृतदेह. अठरा तारखेची रात्र बारामतीच्या बँक मॅनेजरसाठी शेवटची ठरली. बारामतीमधील भिगवण रस्त्यावरील बँक ऑफ बडोदा या बँकेत काल रात्री उशिरा काम करत असलेले बँकेचे वरिष्ठ व्यवस्थापक शिवशंकर मित्रा यांनी गळफास घेऊन जीवन संपवलं. बँकेच्या अतिरिक्त दबावामुळे आपण आत्महत्या करत असून आपल्या मृत्यूनंतर आपले दोन डोळे दान करावेत अशी इच्छा शिवशंकर मित्रा यांनी सुसाईड नोटमध्ये व्यक्त केली. पोलिसांनी या प्रकरणात काय अधिकची माहिती दिली आहे तेही पहा.
baramati शहरामध्ये असणारी बँक ऑफ बडोदा या बडोदा बँकेचे मुख्य प्रबंधक शिवशंकर मिश्रा मित्रा यांनी काल रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. सदरचा प्रकार रात्री साडेबारा अडीच वाजता त्याच्या पत्नीने ज्यावेळेस ते घरी आले नाहीत त्याच्या पत्नीकडून तो उघड झाला. त्याच्यानंतर स्टाफ बोलवून त्यांनी ते त्यांना बघितलं, त्यावेळेस ते गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेत मिळून आले. सदरची बॉडी पोस्टमॉर्टम मॉर्टमकरता पाठवण्यात आली व पुढील प्रक्रिया करण्यात आली आहे. दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या खिशामध्ये एक सुसाईड नोट मिळाली. त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलं आहे की बँकेच्या कामाचा त्रास किंवा त्राण ह्याच्यामुळं मी सुसाईड नोट सुसाईड करत आहे, अशा पद्धतीची नोट आहे.
बँकेने अशा प्रकारचा कोणताही दबाव अन्य कर्मचाऱ्यांवर टाकू नये असं शिवशंकर यांनी सुसाईड नोटमध्ये लिहिलंय. या घटनेचा अधिक तपास पोलीस करतायत. बँकेतच बँक मॅनेजरने केलेल्या या आत्महत्येमुळे बारामतीमध्ये खळबळ उडाली आहे.